डहाणू शहरातील मुख्य नाका असलेल्या सागर नाका येथे सीपीएमकडून आज केंद्र सरकारविरोधात रास्ता रोको आंदोलन करण्यात आला होता. यावेळी माकपचे आमदार विनोद निकोले यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. या रास्ता रोकोत वाढवण बंदर विरोधात जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली होती. माकपाचे आमदार विनोद निकोले यांच्यासह कार्यकर्त्यांना डहाणू पोलिसांनी ताब्यात घेतले होते. आज सकाळपासूनच आमदार विनोद निकोले यांच्या नेतृत्वात डहाणूतील सागर नाका येथे हा रास्ता रोको करण्यात आला होता. पालघर जिल्ह्यात होऊ घातलेल्या वाढवण बंदर विरोधात माकपा आक्रमक झालेली पाहायला मिळाली.
वाढवण बंदर रद्द करा, रद्द करा, रद्द करा. वाढवण बंदर रद्द करा, वाढवण बंदर रद्द करा, वाढवण बंदर रद्द करा, वाढवण बंदर रद्द करा, वाढवण बंदर रद्द झाला.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.